दूध उत्पादन वाढ आणि स्वच्छ दूध निर्मितीला प्रोत्साहन देणारे उत्कृष्ट पशुपालक स्वच्छ आणि सुंदर गोठा अभियान आणि आदर्श गोठा पुरस्कार सोहळा कोल्हापुरात पार पडला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झालेल्या या सोहळ्यात जिल्हा आणि तालुका स्तरावर रोख पारितोषिकांसह सन्मानचिन्ह तसंच प्रमाणपत्र देण्यात आलंय. या अभियानाचा आदर्श संपूर्ण राज्यानं घ्यावा असा संदेश यावेळी देण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात दुग्ध उत्पादन वाढ आणि स्वच्छ दूध निर्मितीला चालना देण्यासाठी सुरू झालेल्या उत्कृष्ट पशुपालक स्वच्छ आणि सुंदर गोठा अभियानाचा आणि आदर्श गोठा पुरस्कार वितरण सोहळा सर्किट हाऊस इथल्या राजर्षी शाहू सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. सार्वजनिक आरोग्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ झाला आणि पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. जिल्हा स्तरावर अनुक्रमे 41, 31 आणि 21,000 तर तालुका स्तरावर 21, 15 आणि 10,000 रुपये अशी भरघोस बक्षिसं देण्यात आली. सर्व सहभागींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी पालकमंत्री आबिटकर यांनी जिल्ह्यातील दुग्ध व्यवसाय हा अर्थकारणाचा महत्त्वाचा आधार असल्याचं सांगत आदर्श गोठा पुरस्कार्थींचा आदर्श संपूर्ण राज्यातील पशुपालकांनी घ्यावा असं आवाहन केलंय. विशेष म्हणजे या अभियानाच्या धर्तीवर जिल्हा परिषदेच्या वतीनं स्वच्छ सुंदर घर अभियानही राबवलं जाणार आहे. लंपी रोगाच्या प्रादुर्भावापासून जनावरांचं संरक्षण करण्यासाठी सूक्ष्म नियोजनाचेही निर्देश यावेळी पालकमंत्र्यांनी दिलेत. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी या अभियानाचे वैशिष्ट्य सांगताना रोख पारितोषिकाची तरतूद करणारा कोल्हापूर जिल्हा हा राज्यातील एकमेव असल्याचं नमूद केलंय. या सोहळ्यात तालुका निहाय 12 आदर्श पशुपालकांचा सन्मान करण्यात आलाय. यामध्ये भुदरगड इथल्या सुमित मारुती पोवार, राधानगरीचे पांडुरंग नायकवडे, गडहिंग्लजचे आनंदा देसाई, चंदगडचे कृष्णा पाटील, शिरोळचे मायाप्पा चिगरे, करवीरचे धनाजी पाटील, कागलचे संदीप पोवार, शाहूवाडीचे शिवाजी वडिंगेकर, गगनबावडेचे यशवंत पाटील, हातकणंगलेचे निलेश फाटक, पन्हाळ्याचे नानासो पाटील आणि आजऱ्याच्या लता रेडेकर यांचा समावेश आहे.